नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण या ब्लाऊजचं कटिंग कशा पद्धतीने करायचं ते सविस्तर पाहिलेलं होतं आणि या ब्लाऊजचं कटिंग आपण डायरेक्ट कापडावरती करून घेतलेलं आहे. सेम तुम्ही याच पद्धतीने पेपरवरतीही कटिंग करू शकता. तर बघा, हे जे मार्किंग आहे ते आपण फक्त एका साईडने केलेलं आहे, दुसऱ्या पार्टवर हे मार्किंग नाही आहे. त्यासाठी इथे काय करायचं, थोडंसं डार्क करून घ्यायचं आहे या पद्धतीने आणि या पद्धतीने उलटा कपडा घ्यायचा आणि याच्यावरती लावून घ्यायचा. असे जे साधे पीस असतात याच्यामध्ये उलटं सुलटं काहीही नसतं, त्यामुळे लगेचच असा पलटी मारून याच्यावरती हातानं प्रेस करून उमटवून घ्यायचं आहे. उमटल्यानंतर ते पुन्हा चॉकच्या मदतीने थोडं डार्क करायचं, म्हणजे दोन्ही साईडचे जे टक्स आपण देणार आहोत ते सेम येणार आहेत, कमी जास्त होणार नाहीत. आता इकडे साईडला आपण नॉच मारलेली आहे, त्यामुळे इकडे आपल्याला खून करायची किंवा मार्किंग करण्याची काहीही गरज नाही आहे. तर बघा, आता इथे आपण टक्स देणार आहोत. हा जो टक्स आहे शोल्डरच्या खालचा तो अर्धा इंचाचा राहणार आहे. पाहू शकता तुम्ही, मी टेपने पण खून करून दाखवणार आहे. बघा, इथे अर्धा इंच घेतलेला आहे टेपने मोजून आणि जिथपर्यंत आपली मार्किंग आहे तिथपर्यंतच या पद्धतीने तिरकी लाईन टाकायची आहे आणि इथे तिरकं टीप टाकायची, जशी लाईन मारलेली आहे तशी टीप टाकायची आहे. आणि काय करायचं, इथे दोन टिपा टाकून घ्यायचे आहेत. बघा, दोन दोन टिप टाकून घ्यायचे आहेत. मी व्हिडिओमध्ये जास्त व्हिडिओ लॉंग होऊ नये म्हणून एक एकच टिप तुम्हाला दाखवलेली आहे. इथे दोन टिपा फक्त पहिल्यांदाच दाखवल्या. बघा, इथे एकच टिप टाकली तर केवढा पफ क्रिएट झालेला आहे. आता हा जो टक्स आहे तो पाव इंचाचा, इथे मी मोजून घेत नाही, एक याला मोजून दाखवत आहे, बाकीच्या याला मोजणार नाही. बाकीचे डायरेक्ट मी टिप टाकून घेणार आहे. मशीनच्या दोनच्या पॉईंटने टिप टाकली तरीही चालतं. स्टार्टिंगला दोन घ्यायचं, पुन्हा कमी कमी करत यायचं, म्हणजे तिरकी टिप टाकायची आहे. तर बघा, आता हे बाकीचे टक्स आहेत पाव पाव इंचाचे. फक्त शोल्डरच्या खालचा जो टक्स असतो अडीच इंचाचा तो अर्धा इंचाचा घ्यायचा, बाकी राहिलेले तीनही टक्स जे आहेत पाव पाव इंचाचे घ्यायचे आहेत. आपण चार टक्सचा हा ब्लाऊज शिवलेला आहे, म्हणजेच फोर टक्सचा ब्लाऊज आहे. तर बघा, इथे आपला पफ किती सुंदर क्रिएट झालेला आहे. बऱ्याच मैत्रिणींना अशा पद्धतीचा फोर टक्स ब्लाऊज घालायलाही आवडतं. त्यासाठी बघा, इथे मी कशा पद्धतीने शिवायचा ते तुम्हाला दाखवते. बऱ्याच जणींना शिलाई चार्ज परवडत नसल्यामुळेही त्यांना अशा पद्धतीचे ब्लाऊज शिव शिवायला आवडतात. तर बघा, इथे मी याही भागावरती टीप टाकून घेत आहे.
बघा पाव पाव इंचाचे हे टक्स आहेत. मी सगळे टक्स पाव पाव इंचाचे देऊन घेतलेले आहे. फक्त एक राहिलेला आहे शोल्डरच्या खालचा, तो आहे अर्धा इंचाचा. बघा हा तीन टक्स दिलेले आहेत, हा शोल्डरच्या खालचा आहे आणि हा अर्धा इंचाचा द्यायचा आहे. मी मार्किंग करत वेळ घालवत नाही. मशीनच्या पॉईंटनुसार आपल्याला सह वापर केला आपण मशीनच्या पॉईंटचा तर आपल्याला मार्किंग कळून जातं की कोणत्या पॉईंटवरती कोणतं माप येतं. तर तर बघा इथे मी शिवून घेतलेलं आहे, पण चुकून माझ्याकडून आता दोन्ही सेम झालेले आहेत, दोन्ही एकाच बाजूचे झालेले आहेत, उलटं आणि सुलटं. आता हे उसवून पुन्हा मला आता डबल मार्किंग करून घ्यायचं आहे. चुकून तुमच्याकडूनही असं होऊ नये. बघा मार्किंग केली मी एका साईडला आणि टीप मारली दुसऱ्या साईडला, याच्यामुळे ती चूक झालेली आहे. तर मी ही चूक माझी व्यवस्थित करून घेतलेली आहे. तर बघा दोन्ही भाग किती व्यवस्थित झालेले आहेत. आता याला आपल्याला क्रॉसपट्टी जोडायची आहे. जसं आपण पहिल्या ब्लाऊजमध्ये कटोरी ब्लाऊजमध्ये क्रॉसपट्टी जोडली, सेम त्याच पद्धतीने इथे आपल्याला क्रॉसपट्टी जोडून घ्यायची आहे. तर इथे बघा क्रॉसपट्टी जोडताना एक आतल्या साईडला एक बाहेरच्या साईडला आणि इथे टिप टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आता कटोरीचा जो टक्स आहे अर्धा इंचाचा तो थोडासा फोल्ड करायचा किंवा कट करायचा. तर मी इथे फोल्ड करून घेत आहे आणि टिप टाकून घ्यायची आहे आपल्याला इथे. बघा इथे सरळ टिप टाकून घ्यायची. त्यानंतर इथेही सेम त्याच पद्धतीने करायचं आहे आपल्याला. बघा इथे सेम त्याच पद्धतीने क्रॉसपट्टी लावायची आणि टिप टाकून घ्यायची आहे. टिप टाकताना मात्र तीनच्या पॉईंटची टाकून घ्या. बघा टक्स फोल्ड करून घेतलेला, बघा या पद्धतीने टक्स फोल्ड करायचा आहे आणि व्यवस्थित तीनच्या पॉईंटने टिप टाका. जर तुम्ही कमी टिप टाकाल तर आपल्याला फिटिंग करताना कपडा उरेल, जास्त टिप टाकाल तर फिटिंग करताना कपडा पुरणार नाही, या असे प्रॉब्लेम होतात. त्यामुळे तीनच्या पॉईंटची जर टिप टाकली तर एकदम व्यवस्थित येतं आणि पॉईंट कमी किंवा जास्त होत नाहीत. तर बघा इथे खालच्या साईडला ही क्रॉसपट्टी फोल्ड करताना तीनच्या पॉईंटची टिप टाकून घ्यायची आहे आपल्याला. या पद्धतीने मी इथे टिप टाकून घेत आहे. आता क्रॉसपट्टी झाली जोडून. तर आता खालच्या साईडला आपण क्रॉसपट्टीचा आतला जो भाग होता तो बाहेर ओढून घेतला आणि कमरेच्या बाजूला दाबटीप टाकून घेत आहोत.
दोन्ही पॅटर्न सेम त्याच पद्धतीने करायचे आहे. म्हणजे फ्रंट आपण पहिले कटोरी ब्लाऊज शिवला होता, आता हा फोर टक्स आहे. फोर टक्सचा पॅटर्न कसा बनवायचा ते तुम्हाला मी दाखवलं. क्रॉसपट्टी दोन्हीला सेमच असते, क्रॉसपट्टीमध्ये काहीही चेंज नस चेंज नसतात. तर बघा आता इथे बटनपट्टी लावून घ्यायची आहे. बटनपट्टी ही सेम त्याच पद्धतीने जोडायची आहे. मोठी जी गळ्यामधली निघलेली आहे ती उजव्या साईडला लावायची आहे. तर बघा ही गळ्यामध्ये निघलेली आहे, तो उजवा भाग मी घेणार आहे आणि उजव्या भागावरती आतल्या साईडने आपल्याला लावायची आहे. बघा या पद्धतीने तीनच्या पॉईंटने जोडून घ्यायची. सावकाश आणि व्यवस्थित, चुका होऊ देऊ नका. चुका जर झाल्या तर तुमचा वेळ खूप वाया जातो, त्यासाठी चुका मात्र होऊ देऊ नका. तर बघा इथे दाबटीप टाकून घ्यायची आहे. या पद्धतीने मी इथे दाबटीप टाकून घेणार आहे आणि त्यानंतर इथे बघा एक टीप टाकून घ्यायची साईडला, म्हणजे आपल्याला इथे हुक लावायला काज सॉरी काजे करायचे आहे. तर मग इथे एक टीप टाकून ही पट्टी दुमडवून घ्यायची आहे. एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घेऊयात. आता ही पट्टी जोडायची आहे जी की आपल्याला हुक लावायची करायची आहे. तर हा जो गळ्यातला निघलेला कपडा होता तो एकमेकांना जोडून याची बटन पट्टी करू, किंवा जर असा एक्स्ट्राचा कपडा असेल तर तो थोडा एक ते दीड इंचाच्या अंतराने सरळ कट करून घ्यायचा आहे आणि एक साईडला फोल्ड करायचा, कारण याला काट वगैरे काही नसतात, मग दोरे वगैरे निघ निघू शकतात किंवा ते ब्लाऊज फिनिशिंगमध्ये दिसत नाही. त्या साईडने एक साईड त्यासाठी एक साईडने फोल्ड करायचं. आणि इथे बघा पट्टी अगोदरची पट्टी आपण आतल्या साईडने जोडली होती आणि बाहेर पलटली होती. तर ही पट्टी काय करायचं, बाहेरच्या साईडने जोडायची आणि आतल्या साईडला पलटवायची आहे. तर बघा सुलट्या भागावर ठेवून मी टीप टाकून घेतलेली आहे. आता आतल्या साईडला पलटायची आहे. तर अगोदर इथे दाबटीप टाकून घेऊयात, नंतर आतल्या साईडला आपण पलटवून घेऊयात. तर बघा आतल्या साईडला ही पट्टी जी आहे पूर्णपणे आपण पलटवून घेतलेली आहे. आणि त्याच्यावरती एक आतल्या साईडने एक टीप टाकून घेऊयात. एक्स्ट्राचा भाग कट करून घ्यायचा आहे. तर दोन्ही आपले भाग तयार झालेले आहेत. बघा एवढं फक्त इथे फॅब्रिक उरलेलं आहे, एक्स्ट्रा उरलेलं कटिंगमधून. बघा बटन पट्टी कुठेही कमी किंवा जास्त झालेली नाही. कटोरीचा पफही बघा फोर टक्सचा खूप सुंदर आलेला आहे. कुठल्याही मेजरमेंटसाठी असं ब्लाऊज तुम्ही शिवू शकता. आता राहिला भाग बाहीला जॉईंट कसा द्यायचा, तर बाहीला जॉईंट आपण जॉईंटचे तुकडे चार काढून ठेवलेले होते. या साईडला एक, याच्यातले दोन भाग घ्यायचे आहेत. या साईडला असा एक लावायचा आणि असा एक लावायचा आहे बघा. आणि याच्यावरती दोनच्या पॉईंटने आपण टिप टाकून घेऊयात.
या पद्धतीने टीप टाकून घेऊयात आपण इथे बघा. आणि कपडा फोल्ड करून याच्यावरती दाबटीप टाकून घ्यायची आहे. बघा इथे अशा पद्धतीने मी इथे दाबटीप टाकून घेणार आहे. आता दुसऱ्या साईडलाही सेम लावायचं आहे त्याच पद्धतीने. तर बघा इथे थोडासा कपडा कमी आहे, पुरत नाहीये, तर मग आपण दुसऱ्या कापडात आपल्याकडे कापड उरलेलं असेल तर दुसरा कपडा का घेऊन त्याच्या पट्ट्या काढू शकतो. जर नसेल तर त्याच पट्टीमध्ये थोडंसं ॲडजस्ट करावं लागेल. तर मी इथे दुसरा कपडा घेऊन फोल्ड कर दोन तुकडे करून घेणार आहे. बघा इथे कपडा फोल्ड करून दोन तुकडे करून घेतलेले आहेत आणि दोन भाग दोन्हीकडे जोडून घ्यायचे आहेत. तर बघा या पद्धतीने आता दोन भाग मी दोन्हीकडे जोडणार आहे आणि याच्यावरती दाबटीप टाकून घेणार आहे. म्हणजे बाहीचे जोड तुम्ही जरी मोजून नाही काढले तरी असेही काढता येतात. एक साईडने कपडा कमी पडण्याचं कारण खालच्या साईडला आपल्याला नजर चुकीने कपडा थोडासा सरकलेला असेल त्यामुळे दिसलं नाही आणि छोटेसे ला जरा थोडेसे लहान झाले. आता बघा बाही फोल्ड करून घ्यायची आहे कशा पद्धतीने, तर पहिला सेम आपण जशी फोल्ड केलेली होती सेम तशी दोन इंचाचं मार्किंग करायचं आणि बाही फोल्ड करायची आहे. तर बघा इथे बाहीचा आकार कसा द्यायचा. आता हे एक्स्ट्रा फॅब्रिक जोडल्यानंतर या पद्धतीने बाही जी आहे एकदम व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे. नंतर जशी आपण कटिंग केली होती सेम त्याच पद्धतीने साईडचं कटिंग करून घ्यायचं आहे. बघा शिलाई मार्जिन आपल्याला दोन इंच हवं होतं, तर इथे बघा या पद्धतीने मी आता साईडचं फॅब्रिक कट करून घेणार आहे. बाही जशाच तशी आपली कट करून झालेली आहे. तर बघा आपले पूर्ण भाग तयार झालेले आहेत. हा पुढचा भाग आहे, बाहीचा भाग मी फोल्ड करून तयार करून घेतलेला आहे. दोन बाह्या एकत्र बनवून घेतलेल्या. त्यानंतर बघा इथे फोल्डही करून घेतलेला आहे. आता इथे गोटपट्टीही रेडी करून घेतलेली आहे. अगोदर जशी केली होती सेम त्याच पद्धतीने पाठीचा भागही सेम तसाच आहे आणि पाठीचा भागही मी रेडी करून घेतलेला आहे. आता शोल्डर जोडून आपण पूर्ण ब्लाऊज जसं शिवतो सेम त्याच पद्धतीने शोल्डर जोडायचं, गोट द्यायचा, बाही बनवायची, या पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. आता हा भाग बघा पूर्ण ब्लाऊज मी शिवून घेतलेला आहे. याचा पफ बघा तुम्ही खूप सुंदर आलेला आहे. गळाही पाहू शकता किती छान आलेला आहे. बाही बघा प्रत्येक भाग मोजले तर सेम येतील. तर बघा साडेचारची बाही होती तर साडेचारच भरली पाहिजे. जर तुम्ही पॉईंटने शिलाई केली तर प्रत्येक भाग व्यवस्थित आणि जशाच तसा तितकाच भरेल. बघा साईडनेही कुठे कमी जास्त नाही झालं. बघले तरी बघा चारही टिपा एका जागेवरती आलेले आहेत. याच पद्धतीने तुमचाही ब्लाऊज यायला हवा आहे. तर बघा पाठीलाही बघा गोटही खूप सुंदर आलेला आहे. गळ्याचा आकार थोडासा पसरट हवा होता तर इथे पसरट करून घेतलेला आहे. या पद्धतीने मी हा ब्लाऊज स्टिच करून घेतलेला आहे. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.